कशेडी घाटातील दोन्ही बोगद्यांमधून वाहतूक सुरू झाली आहे. कोकणातील प्रवाशांना हा मोठा दिलासा मानला जातोय. मुंबई गोवा महामार्गावरील प्रवास वेगवान होणार आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटातील दोन्ही बोगद्यांमधून वाहतूक सुरू केलेली आहे. त्यामुळे प्रवाशांना दिलासा मिळतोय. मे महिन्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये या मार्गावरील वाहतूक वेगवान होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. रवींद्र कोकाटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रवींद्र, कशेडी घाटातील दोन्ही बोगद्यांमधून अखेर वाहतूक सुरू झालेली आहे. प्रतीक्षा होती, मात्र मे महिन्याच्या अखेरला आता ही वाहतूक सुरू झाली आहे. सविस्तर.
त्याच्यात जर आपण बघितलं तर कोकणामध्ये आता सुट्टीचा हंगामा सुरू आहे. असंख्य जे पर्यटक आहेत ते कोकणामध्ये दाखल होतात. अशाने मुंबईचे जे चाकरमानी आहेत ते कोकणामध्ये सुट्टीच्या दिवशी येतात आणि या ज्या प्रवासा मुंबई गोवा हायवेच्या प्रवासामध्ये प्रमुख घाट जो मानला जातो तो कशेडी घाट होता. पर्यायी गव्हर्नमेंटने त्याला टनेल काढला होता आणि एक टनेलचा जो बोगदा आहे तो चालू केला होता. मात्र दुसऱ्या बोगद्याचं काम आहे ते चालू करण्यात आलं होतं. काही काळानंतर ते पूर्ण झालं होतं. मात्र लाईटीसाठी तर हा जो लाईटीचं काम चालू होतं आणि हा बोगदा आहे तो बंद ठेवण्यात आला होता. आता हे काम आहे, हे लाईटीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि या सुद्धा दुसऱ्या बोगद्यातनं सुद्धा वाहतूक सुरू केलेली आहे. आणि सुट्टीच्या हंगामामध्ये हा बोगदा सुरू केल्यामुळे प्रवाशांना एक दिलासा मिळालेला आहे. आणि यात अजून एक म्हणजे हा या बोगद्यातनं जी वाहतूक आहे ही मे महिन्याच्या अखेरीस ही अधिक प्रवाहाने वाहतूक सुरू होणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद रवींद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.